नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत.
बरोबर. विधानसभा निवडणुका दोन हजार चोवीस या सार्वत्रिक निवडणुकीच्या दरम्यान महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून, महायुती म्हणजे शिवसेना, भाजप, रिपाई आणि इतर घटक पक्ष यांचा अधिकृत उमेदवार म्हणून मी आपल्या सर्वांचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि आपल्याशी संवाद करण्यासाठी इथे आहे. गेली पाच वर्ष एक चुकीचा माणूस निवडून दिला आणि त्याच्यामुळे किती नुकसान झालं याची कल्पना देखील करत नाही. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला बुद्धीचं वरदान आहे, अत्र्यांचा वारसा आहे, परंतु वेगवेगळे हास्यास्पद वक्तव्य करत वायरमन माझं ऐकत नाही म्हणून आंदोलन करतो, उपोषण करतो, अशा पद्धतीचं विमानतळाला अगोदर म्हणतो दरवाजाच नसतो, नंतर म्हणतो सव्वीस दरवाजे असतो, नंतर म्हणतो आठ दरवाजे असतात, असा बालिशपणा आणि त्यामुळे हसं झालं आणि सगळी कामं ठप्प झाली. गुंजवणीचं पाणी साडेबाराशे कोटी रुपये मी पदरचे खर्च करतो आणि आणतो, अशा भूलथापा संपूर्ण पुरंदर तालुक्याला दिला, तालुक्याला फसवलं. एक बाबाजी आमच्या एका अतुलने एक नवीन शब्द ठेवला, जत्रेत हरवलेला एक आपला भाऊ फिरतोय म्हणून, जत्रेत हरवलेला तो येतोय, बोलतोय मी अधिकृत उमेदवार. अरे तू अधिकृत उमेदवार कसा असू शकतो? अधिकृत उमेदवार बापू आहे. काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेमध्ये एकवीस उमेदवार सगळे बोलवले गेले होते पुण्यातले, त्यातला अधिकृत उमेदवार विजय बापू शिवतारे होता. टीव्ही टीव्ही टीव्हीवर पाहिला असेल आपण. आणि हा येऊन सांगतो, तुमचा दम असेल, आतापर्यंत मी बोललो नव्हतो, पण तुमच्यात जर दम असेल तर तुमचं चिन्ह तुमच्या नेत्यांचे फोटो लावून लढा. लोकांना गुमराह काय करता तुम्ही? महायुतीचे उमेदवार नाही, खोटं बोलताय, लोकांना फसवताय. आणि म्हणून याद राखा, शेवटच्या क्षणाला जर हे बंद नाही केलं तुम्ही गुमराह करायचं, तर तुम्ही आणि तुमचे नेते यांच्यावर ज्या दिवशी विजय शिवतारे घसेल मग त्या दिवशी अडचण होईल. अगदी क्लिअर कट सांगतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या नेत्यांच्या नावाने, घड्याळाच्या नावाने घ्या ना मतदान, आम्हाला काही हरकत नाही. म्हणून आपण सर्वांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या वीस तारखेला शिवसेनेचं धनुष्यबाण दाबत प्रचंड बहुमताने मला निवडून द्यावं. दुसरं एक महत्वाचं काम म्हणजे लाडक्या बहिणीचं काम. मी मुद्दाम आपल्याला सांगू इच्छितो की पंधराशे रुपये कुणाला कशासाठी दिले? एखाद्या औषधोपचार नाही आणि हशिलेला पैसे नाही म्हणून पानोडी खोऱ्यात गरीब घरातली एखादी बाई महिला तिला सासवडपर्यंत औषधोपचार करायला यायला जर पैसे नसतील ना, ते तिथेही मदत होते. माता भगिनींना लक्षात घ्या, वयाच्या विसाव्या वर्षापर्यंत आपण आईवडिलांच्या घरी काम करतो. आई खुरपायला असते, तुम्ही खुरपायला असता, दोन महिला खुरपायला बाहेरून घेतलेल्या असतात, त्यांना रोजगार दिला जातो. तुम्हाला तुमच्या आईला रोजगार असतो का? नाही, मोफत सेवा. लग्न होऊन येता गावात आल्यानंतर बाबा ठीक आहे, या या गावामध्ये लग्न होऊन आले, निंबाळकरांच्या एवढ्या मोठ्या फॅमिलीमध्ये लग्न होऊन आले, तर मी आता माझं आयुष्य, माझं कुटुंब आणखी वाढेल, श्रीमंत असेल त्याच्यात वैभवात आणखी भर पडेल, सर्वसामान्य असेल तर ते मोठं बनवण्याचा मी प्रयत्न करेल. याच्यासाठी ती महिला अहोरात्र काम करते, घाम घालते, सुरुवात करते ती संपूर्ण शेतीत काम करण्यापासून सर्व ठिकाणी आपल्या मुलांना वाढवण्यासाठी. मुलं वाढतात, मग कॉलेजला ऍडमिशन चांगलं मिळावं म्हणून तुम्ही देवाला केले घालता, मग नंतर चांगलं कॉलेज झालं तर त्याला चांगली नोकरी मिळावी म्हणून देवाला कटे घालता, त्याच्यानंतर तुम्ही त्याला चांगली बायको मिळावी, सून मिळावी किंवा मुलीला जावई मिळावा म्हणून देवाला कटे घालता. आणि पन्नास पंचावन्न वर्षी जर तुम्हाला वाटलं की अष्टविनायकाला गावातल्या दहा महिला निघालेल्या आहेत, बसचे दोन हजार रुपये भरायचे आहेत, तर ते दोन हजार रुपये भरण्यास जर पाहिजे असतील तर तुम्हाला हात पसरावा लागतो नवऱ्याच्या पुढे किंवा मुलाच्या पुढे. बरं आहे, बरोबर आहे. आणि मग त्यांची प्राथमिकता वेगळी असते, पोराची फी भरायची नाही जमणार, तो नवरा बोलतो अरे तुला आता नाही, पुढच्या वर्षी जा, आणि आतापर्यंत काय झालं ते पुढचे दिव्याला निघाली, काही काही अपमान होऊ शकतो. आणि त्यावेळेस त्या महिलेच्या हृदयाला पीळ पडतो की ज्यांच्यासाठी मी माझं आयुष्य समर्पितपणे अख्खं आयुष्य दिलंय, हजार दोन हजार रुपयासाठी सुद्धा माझा अपमान करताय, तिथे तुम्हाला स्वाभिमानाने जगण्यासाठी हे पंधराशे रुपये मनात आलं लुगडं घेतलं, साडी साडी घेतली, मनात आलं आता काही सून आज काहीतरी उलटी पालटी बोलली आहे ना, बॅग उचलली, अर्ध्या पैशाचे तिकीट आहे, गेली कोल्हापूरला किंवा गेली पुण्याला बहिणीकडे, चार पाच दिवसानंतर बरोबर फोन येतो, अरे बाबा हे चुकलं बिकलं, हे झालं. स्वाभिमानाने जगण्यासाठी हे एक उदाहरण सांगतो की फुरसुंगीमध्ये मला एक महिला भेटली आणि तिने सांगितलं, बापू ह्याच्या पलीकडचं मी सांगते, हे ऐश्वर्य, हा बंगला, हे घर, ही बावीस एकर जमीन, मी जेव्हा लग्न होऊन आले तेव्हा ती धड कसं ती नव्हती, मी ताकद लावून ही जमीन उभी केली, त्या जमिनीतून हा बंगला उभा केला. आजही मला पन्नास पन्नास लाख रुपये कांद्याचे फक्त होतात. पण मी तुला आता हे सांगते, आता बापू तुला सांगते की पन्नास वर्ष इथे ते झाल्यानंतर देखील पन्नास पन्नास लाख कांद्याचे होत आहेत, पण माझं बँकेचं खातंही नवऱ्याने अजूनपर्यंत उघडलेलं नाही, खातंही नाही. आता ह्या लाडक्या बहिणीच्या स्कीम मध्ये माझं नाव आलं म्हणून माझं खातं उघडलं आणि आता पंधरा दिवसांनी विचारतो किती पैसे आले, किती पैसे आले.
बरोबर? एका माळशिरसमध्ये एका वयस्कर महिलेने मला सांगितलं, बापू हे पंधराशे रुपये आहेत ना, बाकीच्यांना काय उपयोग असेल साडी चोळी, पण मला डायबिटीसच्या आणि बीपीच्या गोळ्या घ्यायला हजार बाराशे रुपये लागतात ना, त्याच्यासाठी हे कामी आलं, नाहीतर मी मला त्रास होता. फॅक्ट, वस्तुस्थिती देवळात उभं राहून सांगतो. आणि म्हणून ही योजना सावत्र भाऊ काय केलंय काँग्रेसने कोर्टात गेले, ही योजना बंद करा, महिलांना लाच दिली जाते. आणि मग उद्या जर ही योजना बंद झाली तर अडचण तुमची होणार. आणि म्हणून महायुतीचं सरकार आलं पाहिजे, नरेंद्र मोदींच्या विचाराने चालणारं सरकार आलं पाहिजे, देवेंद्र भाऊंच्या विचाराने चालणारं सरकार आलं पाहिजे, एकनाथराव शिंदे सारखा सर्वसामान्य घरातून असामान्य झालेला एक मुख्यमंत्री, त्यांचं सरकार आलं पाहिजे, तर लोकाभिमुख ही जे काही कामं चालली आहेत ती पुढे चालतील. आणि म्हणून आपण सर्वांनी मिळून निश्चितपणे येणाऱ्या वीस तारखेला सगळ्या लाडक्या बहिणींनी पन्नास टक्के महिला महिलांचं मतदान आहे, बाप्या कुठच्याही पक्षाचा असो, नवरा कुठच्याही पक्षाचा असो, महिलांनी बाकी धनुष्यबाण दाबून बापूंना विजयी करावं अशा प्रकारची विनंती करतो. आता इथे पन्नास महिला आहेत, त्या सगळ्या पन्नास महिलांनी आणखी दोनशे महिलांच्या घरात जाऊन मी जे काय आता बोललो ते त्यांना सांगा आणि त्यांना देखील एक चांगलं पवित्र काम करण्यासाठी सांगावं अशी विनंती करतो आणि ते सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.